Look, my- Come <s> <you s> <got> <s> <that> <s> मस्ता देकारी सद गुरु दामानंदी दाखवार भल वंदोल पाहिलं तुरे अंगण आनंद पूजन मारेवाले म्हणण तुमिओ माझ्या पुरा धन्यवाद में एकदमेश राम नारायण कृष्ण राम मोदरम माधवम गोपिका वल्लभ जानकी जनकी नायकम रामचंद्रोम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हर कृष्ण हर कृष्ण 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 अंबे मते की सदा योग तुझा पडावा तुझे कारणे देव माझा पडावा उपेक्षण तो गुणवंता अनंता लघुणाता मा जय जय समर्थ अलंका पुरे पुण्य भूमी पवित्र नांद तो ज्ञान राजा सुपात्र दया कविता मा पुण्य राशि नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी ज्या ज्या ठिकाणी म्हणजाय माझे त्या त्या ठिकाणी निरूप तुझे मी ते मस्तक ज्या ठिकाणी